विद्यार्थी मित्रो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपल्याला एक ते नऊची ओळख शिकायची आहे. सुरुवातीला आपण मोजूया. एक सूर्य, एक चौकोन, एक ठोकळा, एक वाटी, एक बोट. म्हणून आपण प्रत्येक ठिकाणी असं एक एक लिहून घेतलेलं आहे. एक एक एक. आता आपण एक शिकल्यानंतर एकचं वळण शिकायचं आहे. एक एक. अगदी साध्या पद्धतीने आपण एक शिकायचं आहे. विद्यार्थ्यांना कधी कधी हा एक नऊ वाटतो, म्हणून आपण पुस्तकाऐवजी आपला साध्या पद्धतीने असं सरळ स्ट्रोक घ्यायचा आहे, एक म्हणायचं आहे. आता आपण एक अंक शिकलो आहोत, त्याचं नाव पाहायचं आपलं इथं एक. नंतर मग आपण एकाचा लिहिण्याचा सराव करणार आहोत. त्याला गिरवणे असे म्हणतात. एक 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 एक. एक हा अंक शिकण्यासाठी एक सूर्य, एक ठोकळा, एक कढई किंवा एक वाटी, एक मेणबत्ती असे पुन्हा पुन्हा म्हणू लागू. आता आपल्याला शिकायचं आहे दोन. आपण डोळे मोजूया. एक दोन म्हणून आपण इथं दोन लिहूया. ठोकळे दोन आहेत म्हणून आपण इथं दोन ठोकळे असं म्हणायचं आहे. भेंडी, दोन भेंडी असं म्हणायचं आहे. नंतर इथं बोट आपल्याला दोन दाखवलेत, मोजायचे आपण एक आणि दोन म्हणून आपण दोन बोटे. अशा रीतीने आपण हा दोन अंक शिकलो आणि त्याचं नाव दोन, दोन. आता आपण दोन प्रत्यक्ष लिहिण्याची पद्धत, एक स्टेप, दोन स्टेप, एक स्टेप, दोन स्टेप, एक स्टेप, दोन स्टेप, एक दोन, एक स्टेप, दोन स्टेप, एक दोन, अशा दोन टप्प्यामध्ये आपण दोन अंक गिरवायला शिकलो आहोत. वाच, गिरव आणि लिही. आता आपण दोन अंक शिकलो आहोत, दोनचं नाव शिकलो आहोत, दोनची गोष्ट शिकलो आहोत. गोष्ट म्हणजे दोन अंक समजण्यासाठी घेतलेली उदाहरणे, त्याला म्हणायचं दोनची गोष्ट. म्हणजे डोळा ही वस्तू, ठोकळा, भेंडी, बोट ही गोष्ट म्हणून विद्यार्थ्यांना समजण्यासाठी वापरली आहे. आता आपल्या दोनचा प्रत्यक्ष गिरवण्याचा सराव करायचा आहे. दोन, तर आपण वळणदार अक्षरामध्ये लिहिणार आहोत दोन. अगदी लहानपणापासून आपण जर अशा प्रकारे वळण दिलं तर पुढे पुढे आपली अक्षरं ही चांगली होत आहे. पेन धरताना आपण व्यवस्थित धरायचं आहे. पेनाची पकड दोन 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 दोन.
आता आपण नवीन अंक घेणार आहोत. नवीन पेजवर जाऊया. अगदी सहज विद्यार्थ्यांना कोणतंही बोजड वाटणार नाही किंवा अवघड वाटणार. आता बघा, पाणी तीन आपण मोजायची, एक दोन तीन. नंतर ठोकळे मोजायचे, एक दोन तीन. आता तुम्हाला बोटांना नाही मोज, पण कधी कधी ज्यावेळेस अंक येतो त्यावेळेस एखादा एखादी वस्तू विसरते. विद्यार्थी चुकून एक आणि दोन म्हणतात, मधले विसरतात. जसे जसे सहा सात अंक असेल त्यावेळेस आपण प्रत्यक्ष मोजणार आहोत. एक दोन तीन. म्हणजे कोणती गोष्ट गणितामध्ये विसरता कामा नये. बोटं पहा, एक दोन तीन. मग आपण काय शिकलो आहोत? तीन म्हणून तीन पाने, तीन ठोकळे, तीन ग्लास किंवा तीन बोटं. मग आपण या ठिकाणी लिहिण्याचा पण सराव करणार आहोत. तीन तीन लिखाणाचा सराव आपल्याला करायचा आहे. आता याचे स्टेप्स पहा. एक स्टेप, दोन स्टेप, तीन. एक दोन तीन, एक दोन तीन, एक स्टेप, दोन स्टेप, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. असे आपण तीन या अंकाच्या ओळखीसाठी आपण तीनची गोष्ट शिकलो आहोत. तीन पाने, तीन ठोकळे, तीन ग्लास, तीन बोटे. आता आपण तीन प्रत्यक्ष गिरवण्याचा सराव करणार आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी आपण एकदा त्याच्यावर गिरून पाहूया. आता आपण पेनाच्या सहाय्याने छानपैकी लिहायचं आहे आपल्याला. एक स्टेप, दोन स्टेप आणि तीन. तीन. पुन्हा आपण बघूया, एक दोन आणि तीन. हा जो स्ट्रोक आहे तो मराठीमध्ये हा स्ट्रोक आपण तो लिहायचा आहे. तीन आणि तीन. याच्यानंतर आपण चौथा अंक शिकणार आहोत, चार. तर इथं चार सफरचंद मोजूया. एक दोन तीन चार, म्हणजे आपल्याला चार सफरचंदाची गोष्ट. एक ठोकळा, दोन ठोकळा, तीन ठोकळा, चार ठोकळ्याची गोष्ट. एक गाडी, दोन गाडी, तीन गाडी, चार, चारची गाव गोष्ट. आता बोटे मोजूया. एक दोन तीन चार, चार. याचं नाव लिहायचा सराव करूया आपण. काना देऊन चार.
आता आपण चार गिरवण्याचा सराव सराव करणार आहोत. चार स्टेप एक दोन एक दोन एक दोन एक दोन, म्हणजे ह्या ह्या दिशेला आपलं स्ट्रोक संपणार आहे. सुरुवात हां ह्या ह्या दिशेला ह्या ओके इथनं सुरुवात होणार आहे आणि हा इथं संपणार आहे. आपण थोडासा गोल दिला तरी चालतो, असा गोल स्ट्रोक या ठिकाणी. चार. आता आपण चारची गोष्ट शिकलो आहोत. चार या अंकासाठी चारचं नाव शब्दामध्ये चार सफरचंद, चार ठोकळे, चार गाड्या, चार बोटं असं आपण पुन्हा पुन्हा म्हणल्यानंतर विद्यार्थ्यांना चार अंक ओळखीचा वाटेल. आता तो सहज या ठिकाणी गिरू शकतो. बघा, सुरुवात करताना इकडनं इकडनं करायची, ह्या ह्या बाजूनं, नेहमी अंकाच्या डाव्या बाजूनं, आपल्या हाताच्या डाव्या बाजूनं उजवीकडे, म्हणजे आपण पटकन हा अंक असा गिरू शकतो. याला गोल आकार दिला तरी चालेल असं पाहू शकता आपण. थोडासा गोल द्यायचा आणि नंतर मग बैलाच्या गाईच्या शिंगासारखे वरती आकार विद्यार्थ्याचा. तर अशा प्रकारे आपण चार पण शिकलो. आता आपण या व्हिडिओमध्ये पाच अंक शिकणार आहोत. पाच बघा, एक दोन एक गोल राऊंड करून असं पहिल्यांदा, नंतर राऊंड गोल पूर्ण आणि पाच करायचे. एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक दोन. आता आपण पाचची गोष्ट शिकूया. याला म्हणायचं अंक पाच, त्याचं नाव आहे पाच. आपण इथं प्रॅक्टिससाठी लिहूया पा च. आता आपल्याला पाचची गोष्ट मोजायची. मण्यांची गोष्ट पाचसाठी एक दोन तीन चार पाच, म्हणून आपण पाच मणी असे लिहूया. एक ठोकळा, दोन ठोकळा, तीन ठोकळा, चार ठोकळा. ठोकळ्यांची गोष्ट पाचसाठी. एक भोवरा, दोन भोवरा, तीन भोवरा, चार भोवरा, पाच भोवरा. भोवऱ्याची गोष्ट पाचसाठी. आता बोटांची गोष्ट एक दोन तीन चार पाच, आपण पाच लिहूया. आता हे आपण गिरून लिहिलेले. आता आपल्याला प्रत्यक्ष पाच सुंदर प्रकारे वळंदामध्ये लिहायचं आहे. त्याला आपण वळणामध्ये करतोय. एक म्हणजे एक आणि दुसऱ्या स्टेपला खाली पाच पाच. विद्यार्थ्यांना लिखाण झाल्यानंतर पुन्हा पुन्हा जर वाचन केलं तर विद्यार्थी अंकाने विसरत नाही.
विद्यार्थी मित्र, अशा प्रकारे आपण एक ते पाच या अंकाची गोष्ट वाचन करणे अक्षरामध्ये आणि स्ट्रोक गिरवणे हे शिकलेलो आहोत. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत राम राम, धन्यवाद.